सेवालाल महाराज मुक्तीवाळो बापू. बंजारारो देवस्थान म्हणजे सेवालाल महाराज मुक्तीवाळो बापू. आझादी दिनो गोर बंजारान समाज सेवक बापू. आझादी दिनो गोर बंजारान समाज सेवक बापू. कोमल, तू तार मनोगत खूप छान पद्धतीने व्यक्त केली कारण तार घण घण आभार. ये बादे म सादर आमंत्रित करू छु ईश्वरी.
नमस्कार, माझं नाम ईश्वरी अमोल राठोड. म वर्ग सहावी शिकूचू. म जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी ये शाळा सूचना मंत्री छू. आज बंजारा देवता महामानव म्हणजे संत सेवालाल महाराज, आज इंदूर जयंतीचं. इंदूर जन्म पंधरा फेब्रुवारी सतराशे एकोणचाळीस रोजी. एर बापेर नाम भीमा नायक आणि याडी नाम धर्मणी याडी होतो. सेवालाल महाराज कुठे पर्यंत तीन भाई येते, म्हणजे वो एकूण चार भाई येते. सेवालाल महाराज आपले बंजारा समाजा सारू घणो कष्ट करमेलो. समाज सेवकचा आपलो बापू, समाज समाज सुधारकचा आपलो बापू. आणि जनाचं जर जर कष्ट लिहितो तो नाही तो आज आपण आता आनंद येते आज दिसते कोणी, आपण आते एकी में रहते कोणी, आज आपण सोबत बोलते कोणी, रहते कोणी. जनाऊ कष्ट लिहितो कारण आज आपलं बंजारा समाज आज दिखावाचा. घणे घणे आभार छो बापू, घणो कीर्तीचो हो बापू. आणि सेवालाल महाराज आपण केला होतो की दारू पियर छे. आज आपले समाज में काही मनक्या दारू पियवाच, दारू पिन ताई सेवालाल महाराज जे कच आपल्या लाज वाटेन चावच. आणि सेवालाल महाराज वो कायम केला जातो की एक रुपया कटोरो पाणी हो किया तो आज खरंच एक बिसलेरी पाणी दस रुपयान होकच, म्हणजे दस कटोरो दस रुपयान होकच. वना वो काळे में भविष्य काळात दृष्टी लाभ घेती, आपण का लाभ सकेनी. उभी एक मनक्याच येतो, आपण बी एक मनक्याचा, आपण पण लाभेन चावत, आपण जिद्द काढेन चावत. कारण वरम जे जिद्द ती वन सामना केदो, वन लढाई दिनो आणि आज आपण आता छा. सेवालाल महाराज आपण हो केला जना केला होतो की आपण एके सोचेती रेरो, एके समान रेरो, एकीती रेरो. पण आज एकीती काय घरे घरे में लढायचं, भाई भाई में लढायचं, तो आपण बाहेर एकी करा काढे, आपण एकीती रेन चावच. आणि जना आपण मोठ्या हम भले ही बंजारा हेणू पण किती कमी छे, हम भले ही बंजारा हेणू पण किती कमी छे. हम एकी मागे तो कुणसो संकट टाळ सकाचा, बस हम एकीन छे. हम एकी मागे तो कुणसो संकट टाळ सकाचा, बस हम एकी में छे, बस हम एकी में छे. सेवालाल महाराज बापू आपले सारू घणो मोटो कष्ट લીધો છે. आणि आज जर आपण जर केनी जर समाजे सारू काम करेन केला गे तो उंदूर पेटी में प्लागेर घोळा तयार होच. वो महाराजेर पेटेम का कोणी पैदा आयो, वो मनक्यार पेटेम का कोणी पैदा आयो, का कोणी पैदा आयो, आपण विचार करे आयो कुणी नाही. तो आपण बी वसो विचार करेन चावच, वर्षरी कीर्ती करेन चावच आणि आपलं समाज अंग बढायन चावच. आपले समाज आपले समाज शिक्षणावर महत्व मालम छे. आपल्या गामे काही घण मोठी मोठी समस्या आहेत, जसं की पाणी समस्या आणो, लाईटे समस्या आणो, जमीन समस्या आणो आणि शिक्षणावर तो किती मोठी समस्या आहे. आपले आपल्या मनक्याना शिक्षणावर महत्व मालम छे.
आज प्रत्येक स्थाने पर छोरी दिखावच. आपला बंजारा समाज छोरी शिकायनी, फक्त बंजारारी छोरी जास्त तर दिखाई नाही. चक दुसरी छोरी प्रत्येक स्थाने पर चलेगी. आज छिचा प्रति अंग छोरीचा तो आप मन नुको ने केरी की छिचा बंधू शिकाव मत, दोन शिकाव, दोन समानता काढो, दोन आंग बढ़ाव. कारण की छोरी भी आज घणो मोटो काम कर सकत, जसे की पंत पंतप्रधान, कलेक्टर, इथून प्रत्येक स्थाने पर छोरीच. आपण छोरी किती कमच, हम भले ही छोरी येणो पण किती कमी छे, हम भले ही छोरी येणो पण किती कमी छे. याडी बापेर मुंडो देखन, याडी बापेर मुंडो देखन हम जीवदाचा, हम किती कमी छे. याडी बापेर मुंडो देखन हम जीवदाचा, हम किती कमी छे. सेवालाल महाराज जत काही मरतो बापू रामराव बापू जागा सारू लढाई दिनो, आप म्हणजे आपले समाज सारू जो काम किदो, वन भी कोटी कोटी प्रणाम मार. संत सेवालाल महाराजेरच भाईर बोडी सामका, ओर नाम सामका आहे तो सेवालाल महाराजन हात बार लगाई काम किती सेवालाल महाराज सोबत आपले समाज सारू काम किती कारण आज ओरोई नाम आज सामका येतो तो आज सामका याडी हेगो. सेवालाल महाराज बापू आपले छकेरो बाप हेगो आणि सामका याडी आपले छकेर याडी हेगी. उंदो उंदूर कीर्ती आपले रबान चावचो, उंदूर कीर्ती आपले नोट करेच आणि आपण समाज सारू काम करायचं, आपण एकीमय काम वागेचं. असंच नारायण कारण ताळी मग कोटी कोटी प्रणाम करू वीरेना. धन्यवाद.